आज गडचिरोली दौऱ्यावर आहे वर्षाचा पहिला दिवस नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यात उद्योगासाठी नवीन आजचा दौरा हा अतिशय विशेष आहे पहिल्यांदा अहेरी गर्देवाडा या बसचं पंच्याहत्तर वर्षानंतर बस चालू झालेली आहे त्याचं उद्घाटन मी केलेलं आहे पेनगुंड्याला त्या ठिकाणी एक नवीन आउटपोस्ट तयार करून एक प्रकारे आता गडचिरोली जिल्ह्यातली सगळी कनेक्टिव्हिटी जी छत्तीसगडशी आपल्याला करायची आहे त्याचं काम देखील आपण सुरू केलेलं आहे विशेषतः आपल्याला कल्पना आहे की ज्या भागामध्ये माओवाद्यांचा मोठ्या प्रमाणात डॉमिनन्स होता आता तिथे आपला डॉमिनन्स तयार झालेला आहे आणि सगळ्या प्रकारे लोकांनी माओवाद्याला नाकारलेला आहे बारा गावांनी ठराव करून माओवाद्यांना राशन पाणी नाकारलं त्यांनी जे आय डी लावले होते ते सगळे पोलिसांकडे जमा केले आहेत त्यामुळे एक नवीन पहाट ही या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यामध्ये तयार झालेली आहे जे मी सारखं सांगायचो की ह्याला महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणू नका हे महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे हा पहिला जिल्हा आहे तसं ट्रान्सफॉर्मेशन आम्ही सुरू केलं आहे आणि मला विशेष आनंद आहे कोनसरीचा हा जो प्रकल्प ज्याचं भूमिपूजन मुख्यमंत्री असताना मी केलं होतं आता त्याच्या पहिल्या फेजचं उद्घाटन या ठिकाणी करतोय अनेक प्रकल्पांचं आज उद्घाटन भूमिपूजन होत आहे दहा हजार लोकांना रोजगार मिळाला आहे पाच हजारांना अजून दहा महिन्यामध्ये काम पूर्ण झाल्यानंतर रोजगार त्या ठिकाणी मिळणार आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे ट्रान्सफॉर्मेशन आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपलं जे स्वप्न आहे की गडचिरोलीला स्टील सिटी ऑफ इंडिया करायचं त्याकडे वाटचाल आपली सुरू झाली आहे आहेक्सलवाद्यांच्या नवीन रिक्रुटमेंट थांबलेल्या आहेत नक्सलवाद्यांच्या नवीन रिक्रुटमेंट गडचिरोली जिल्ह्यात थांबलेल्या आहेत उलट सरेंडर करतात आज पण सरेंडर आहे जवळपास गेल्या चार वर्षामध्ये एकही गडचिरोली जिल्ह्यातला किंवा महाराष्ट्रातला तरुण किंवा तरुणी माओवादी मा संघटनांमध्ये सामील झालेले नाहीत पूर्णपणे ते ड्रेन आउट झालेले आहेत त्यांचे जे वरिष्ठ जे नेतृत्व आहे केडर आहे ते मोठ्या प्रमाणात सरेंडर करत आहे मागच्या काळात मी सरेंडर करता आलो होतो आजही सरेंडर होणार आहे त्यामुळे हळूहळू लोकांचा विश्वास भारताच्या संविधानावर आहे आता तो माओवादावर नाही कंबरडा मोडला जाईल आजच्या सरेंडर खूप मोठा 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 कंबरडा मोडलेलाच अजून मोडलं जाईल स्वातंत्र्याच्या पहिल्यांदा तिथे बस चाललेली आहे त्या भागामध्ये मला असं वाटतं लोकांचा आनंद मला पाहायला मिळाला की स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतर आज त्यांना या ठिकाणी बस मध्ये बसता आलं बस त्या ठिकाणी चालली याचा त्यांना आनंद वाटतो श्रूंगे आज बारे आज गडचिरोली मे बहुत महत्वपूर्ण दिवस है साल के पहले दिन आज अहेरी से ये बस शुरू हुई है सतहत्तर साल बाद पहली बार बस सिस्टम यहाँ शुरू हुई है जो रास्ते और पुलिया बनाए हैं, उसके कारण ये शुरू हो पाई है हमारी पुलिस ने यहाँ पर जिस प्रकार से माओवादियों के साथ टक्कर लेकर और गांव के लोगों ने जिस प्रकार से उसमें मदद की है इसके कारण एक बड़ा परिवर्तन नजर आ रहा है आज हम लोगों ने पेनगुंडा में भी एक नया आउटपोस्ट चालू किया है जिसके कारण पूरे तरीके से जहां माओवादियों का डोमिनंस था वहां हमारा सरकार का पुलिस का डोमिनेंस दिखाई पड़ता है लोग सामने आए हैं लोगों ने ग्राम सभा के ठहराव करके हम नक्सलियों के साथ ने, हम भारत के साथ है, भारत के संविधान के साथ महाराष्ट्र में हम लोग साथ में है इस प्रकार के उन्होंने प्रस्ताव पास किए हैं तो मुझे लगता है एक बहुत महत्वपूर्ण और उसके साथ साथ गढ़चिरोली में जिस समय में मुख्यमंत्री था हमने बड़े पैमाने पर यह माइनिंग एक्टिविटी शुरू की थी आज कौनसरी में जो दो हजार में मैंने जिसका शिलान्यास किया था आज उसी का उद्घाटन करने के लिए मैं आया हूँ बड़े पैमाने पर यहाँ पर स्पॉन्ज आयन है स्टील है इसके निर्माण होने वाला है और हमारी गढ़चिरौली ये नेक्स्ट स्टील सिटी ऑफ इंडिया इस रूप में जानी जाएगी दस हजार लोगों को काम मिला है अगला फेज अभी आ, कुछ अठारह महीनों में उनको कंप्लीट करना है उसमें और पांच हजार लोगों को काम मिलने वाला है कुल मिलाकर पचास हजार लोगों को काम कैसा मिले इस प्रकार का हमारा प्रयास है गढ़चिरोली का चित्र पूरे तरीके से हम लोग बदल रहे हैं